एक तर विक्टरी परेडचा मुद्दा आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं काय, आमच्या सगळ्यांचं मत आहे की वर्ल्ड वर्ल्ड कप हा इंडियन टीमली जिंकलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचे फोटोज हे अधिवेशनाच्या बाहेर सर्वांच्या वतीने लावायला पाहिजे होते, सभागृहाच्या वतीने लावायला पाहिजे होते. कारण आत बसणारा जो कुठला आमदार आहे तो कुठल्याही पक्षाचा असला तरी त्याचं प्रेम देशावर आहे आणि या टीमवर आहे आणि या टीमली मिळून हा वर्ल्ड कप जिंकलाय. पण या सरकारला फक्त पोस्टरबाजी माहिती आहे, तर अशा पद्धतीचे पोस्टर लावले ज्या पोस्टरवर इंडियन टीमच गायब आहे. मग हे आश्चर्याची गोष्ट आहे. मग इंडियन टीमला तुम्ही स्वागत करता आणि जर अशा पद्धतीचं राजकारण करत असाल, हे कितपत योग्य आहे?
सगळ्या स्फोटामध्ये कालपासून फार मोठ्या प्रमाणात गोळा यायला सुरुवात झाली. भारतीय टीम ही जगज्जेती झाली, त्याचा आनंद लुटण्याच्या ऐवजी हे आरोपाच्या फैरी कालपासून चालू केल्या. कुणी म्हणे बस गुजरातवरनं आणली आहे, कुणी म्हणे हे पोस्टर राजकीय नेत्यांचे लावलेले आहेत. तर जर त्यांनी मुंबई रोहित पवारांनी फिरून जर बघितली तर कदाचित त्यांना कल्पना येईल की आमच्या नेत्यांचे फोटो नाही तर सगळे भारतीय टीमचे फोटो सगळीकडे झळकलेले आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे, पूर्ण देशाला अभिमान आहे की आमचं टीम ही जगज्जेती झालेली आहे. अशा वेळेस राजकारण करायचं, त्या जितेंद्र आव्हाडांना कल्पना नाही का दोन हजार सात साली त्या बसच्या टपावर, कुठल्या बसच्या टपावर जितेंद्र आव्हाड फिरत होते आणि जगज्जेत्या टीमचं स्वागत करत होते? मला सांगा, दोन हजार अकरा साली त्यांनी काय केलं? आज Rohit Pawar आत्ताच कुठे राजकारणामध्ये सक्रिय झालेत आणि ते अजूनपर्यंत क्रिकेट ह्या विश्वाबद्दल त्यांना काही कल्पना नाही. ते जर अशा आरोपाच्या फैरी झाडत असतील, अहो हिंमत होती तर आज कालपर्यंत ह्या रोहित पवारांनी का नाही ह्या क्रिकेटच्या क्रिकेटपटूंना ह्या ठिकाणी बोलवून त्यांचं स्वागत करा असं सांगितलं? आम्ही पुढाकार घेतला, सत्ताधारी पक्षातले आमदार म्हणून किंवा माननीय मुख्यमंत्री म्हणून किंवा महायुती म्हणून आम्ही जर निर्णय घेतला, या क्रिकेटपटूंचा सत्कार करायची संधी उपलब्ध करून दिली ह्या विधिमंडळातील सगळ्या सदस्यांना, तर ते चुकीचं काय आहे? खरं तर कालचा जो आज तो म्हणजे जो मुंबईकरांनी या क्रिकेटपटूंवर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जो विश्वास दाखवला आणि चार ते पाच लाखाचा जनसमुदाय ह्या बी सी सी आयनं आयोजित केलेल्या आणि एम सी एने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला झाला, त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये गोळा निर्माण झालेला आहे, म्हणून ते अशा आरोपाच्या.